मित्रांनो राम राम, मी krishnaatre आणि आपण बघत आहात माझा संवाद. आपलं सर्वांचं या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, काल दिवसभर एक बातमी झळकत होती की जे अभ्यासक, जे तत्वचिंतक, जे यूट्यूबर म्हणा किंवा विश्लेषक म्हणा, जे आपले हितचिंतक आहे त्याच लोकांना आपण टार्गेट करतायत, बरोबर आहे का नाही? काल काही बातमी सातत्याने झळकत होती की आपले ज्येष्ठ विश्लेषक आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक भाऊ तोरसेकर यांना श्वेता शालिनी नामक भाजपची I T सेलची प्रमुखीने एक लीगल नोटीस पाठवली. गहजब झाल्यानंतर ती मागही घेतली. या सगळ्या बातम्या काल त्याचा दिवसभर उहापोह चालू होता आणि तमाम पुरोगामी पत्रकारांना म्हणा, विश्लेषकांना म्हणा, जे काही भाऊंवर द्वेष करतात, भाऊंचा तिरस्कार करतात, भाऊ जे बोलतात सांगतात ते किती सत्य आहे ते नाकारतात, अशा लोकांना आनंदाच्या उकळ्या फुटल्या. परंतु मला या सगळ्याबद्दल भाऊंचं काय म्हणजे माझ्यासारखा सामान्य व्यक्ती त्यांच्याबद्दल काय बोलणार आहे? त्यांचं उत्तुंग व्यक्तिमत्व, उत्तुंग अभ्यास, उत्तुंग जे काही विश्लेषण करतात किंवा जे काही जे मार्गदर्शन करतात त्याला तोड नाही. अशा भाऊंवर कायदेशीर नोटीस पाठवणं ते पण एक आपली उणीवा दाखवली, आपली चूक दाखवली किंवा भाजपचा पराभव कसा झाला या सगळ्या गोष्टीवर त्यांनी उहापोह केला त्यांच्या त्या एका व्हिडिओमध्ये. तर त्यावर एक कायदेशीर नोटीस आणि भाजपचे सर्वे सर्वा महाराष्ट्राचे फडणवीस साहेबांनी ज्यावेळेस कान टोचले त्या श्वेता शालिनीचे, त्यावेळेस ती नोटीस, कायदेशीर नोटीस मागं आली. परंतु याच्यातून जी काही नाचक्की झाली ती झालीच मित्रांनो. म्हणजे सातत्याने भाऊंनी जे काही भाजपाबद्दल म्हणा किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदींबद्दल म्हणा किंवा संघाबद्दल म्हणा, संघाचे नाही एवढे त्यांचे व्हिडिओ, परंतु नरेंद्र मोदींबद्दलची जी काही आस्था आहे त्यांची ती प्रत्येक व्हिडिओमधून आपल्याला दिसते मित्रांनो. परंतु सर्वसामान्य व्यक्तींना राजकारणाकडं पा बघण्याची जी काही दृष्टी <clears throat> त्यांनी आपल्या व्हिडिओमधून दिलेली आहे, तर मी माझ्याहून सांगतो, मी काय अभ्यासक नाही राजकारणाचा, परंतु <clears throat> भाऊंचे टोटली सर्व व्हिडिओ मी बघितलेले आहे, सातत्याने त्याचं ऐकतो आहे आणि त्या याच्यातूनच आपल्याला थोडं थोडंफार ज्ञान मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे राजकारणाच्या दृष्टीनं. असे असंख्य कार्यकर्ते, असंख्य श्रोते, कार्यकर्ते नाही म्हणतात ना, श्रोते हितचिंतक भाऊंचे आहे, बरोबर आहे की नाही? अशाबद्दल, अशा व्यक्तीबद्दल तुम्ही जर कायदेशीर नोटीस पाठवत असेल किंवा हे पाठवत असेल तर त्याचा परिणाम होणार आहे मित्रांनो. म्हणजे आज जे काय भाजप गर्तेत गेलेली आहे, म्हणजे आपण म्हणतो म्हणतो की ज्यावेळेस विजय होत असतो त्यावेळेस सगळ्या आपल्या उणिवा झाकल्या जातात, बरोबर आहे का नाही? आपला ज्यावेळेस विजय होत असतो त्यावेळेस आपल्या सगळ्या उणिवा, द्वेष ते सगळ्या झाकल्या जातात. परं परंतु एकदा पराभव झाला ना, त्यातली बारीक बारीक उणिवा मोठी होऊन येते आपल्या पुढं, आवासून उभी राहते आणि त्यावर उत्तर देता देता भाजपच्या किंवा त्यांच्या समर्थकांना नाकी नऊ येतं. तसंच काहीतरी ह्या नोटीसी माग असं असावं मित्रांनो. भाऊंनी ची अपेक्षा होती की साडेतीनशे तीनशे साडेतीनशेच्या आसपास भाजपच्या जागा जातील, परंतु जनतेचा कौल आहे, भाऊंनी पण तो मान्य केला आणि त्यांनी पण त्याची हे केलं का माझा अंदाज चुकलेला आहे म्हणून. तरी पण भाऊंनी ज्या प्रकारे विश्लेषण सांगितलं ह्या निवडणुकीचं केलं त्या त्याला तोड नाही मित्रांनो. म्हणजे जी काय सत्य परिस्थिती आहे, भाजपचा पराभव कसा झाला, त्यांचे जे काय पेड आपण म्हणून नॅरेटिव्ह सेटिंगवाले त्यांच्याकडून भाजपच्या नेतृत्वाची कशी दिशाभूल झाली किंवा त्यांच्या भरोश्यावर राहिल्यामुळं, जे काय भाडोत्री सैनिकाच्या भरोश्यावर राहिल्यामुळं राजाचा पराभव झाला असे अनेक विश्लेषक सांगतात, बरोबर आहे की नाही? त्या सगळ्यांचा उहापोह भाजप नेतृत्व करणार आहे का नाही? आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर असंच राहिलं तर जे भाऊंचे हितचिंतक आहे, फॉलोअर्स आहे किंवा त्यांना मानणारे कार्यकर्ते आहे, ते नाराज झाले तर झालेच ना. या नाराजीचा फटका बसू शकतो. जवळजवळ साडेसात आठ लाख सबस्क्रायबर आहे त्यांचे, सर्व कार्यकर्त्यांचे, सर्व समोर विचारक विश्लेषक म्हणा किंवा युट्यूबर्स म्हणा, म्हणजे बरेच सुशील कुलकर्णी झाले, जोगळेकर साहेब झाले, नंतर <clears throat> आकार डीजी नाईनवाले प्रभाकर सूर्यवंशी झाले, हे सगळे एक त्यांनी त्यांचे सगळे फॉलोअर्स मिळून जर संख्या घेतली तर जवळजवळ पस्तीस चाळीस लाखाच्या आसपास जाते. आता सगळे काय त्यांच्या मनाने मतदान करणार नाही, परंतु एक नाराजीची भावना मनामध्ये उभी राहते मित्रांनो आणि त्याचा परिणाम होतो. म्हणजे जे काही शुभचिंतक आहे, बरोबर आहे की नाही, जे आपले शुभचिंतक आहे त्यांना दुखावणं बरोबर नाही. ठीक आहे, आपण सगळ्यांना खुश करू शकत नाही, बरोबर आहे का नाही, सगळ्या शुभचिंतकांना खुश नाही करू शकत, परंतु त्यांना दुःख होईल किंवा त्यांच्या मनाला ठेस पोहोचेल असं तरी काही करू नये आपल्याकडून, अशी अपेक्षा असते, बरोबर आहे की नाही. पराभव झाला ठीक आहे, मान्य झाला, कशामुळे झाला, आता जे काही विश्लेषक आहे ते तुमच्या चुका दाखवणार आहे, बरोबर आहे की नाही. आणि विरोधी पक्षाचे तर आपल्याला जोडजोडून काढतात, बरोबर आहे की नाही. विरोधी पक्षांचे जे काही विश्लेषक आज आपण ऐकतो त्यांना आनंदाच्या उकळ्या फुटतात, भारत भारत भाजपाचा पराभव कसा झाला ते मोठमोठ्याने ओरडून सांगतात, त्याबद्दल तर मी काहीच करत नाही. आणि नेरेटिव्ह कसं असतं पहा मित्रांनो, म्हणजे स्वतः शालिनीने कायदेशीर नोटीस पाठवली आणि त्याची एक बातमी एका टी व्ही चॅनलवर दाखवली की भाजपाने नोटीस पाठवली भाऊनी. म्हणजे हे जे काही असतं ना, आणि एक तुमची चूक दाखवली म्हणून नोटीस एक कार्यकर्ते तुमचे काय I T सेलचे प्रमुख भाऊंना कायदेशीर नोटीस पाठवते, पण एक चॅनलच जर तुमची बातमी खोटी दाखवत असेल, भाजपच नोटीस पाठवत असं सांगत असेल, त्याच्यावर तुम्ही काय केलं, काय कायदेशीर कारवाई केली, काय नोटीस वगैरे दिली, काय केलं या बाबतीत तर ठणठण गोपाळ आहे. परंतु जे आपले शुभचिंतक आहे भाऊंसारखे किंवा असंख्य माझ्यासारखा सामान्य व्यक्तीसुद्धा शुभचिंतक आहे भाजपाचा, बरोबर आहे की नाही? तरी पण तुम्ही जर असं छोट्या छोट्या कारणावरून जर हे करत असेल, एवढा मोठा पराभव झालेला आहे, याच्यातून सावरायला जर तुम्हाला भाऊंसारखे विश्लेषक मार्गदर्शन करत असेल तर त्यांचं ऐकणं का त्यांनाच नोटीस पाठवणं हा विचार सर्वसामान्य जनतेने करायचा आहे मित्रांनो. परंतु एकदा सत्ता आली ना, सत्तेबरोबर अनेक दुर्गुण पण येत असतात, म्हणजे माज सगळ्या गोष्टीचं, बरोबर आहे की नाही? म्हणजे दुर्गुण आल्यानंतर आपली काय दुर्गती होती हे आत्ताच्या निवडणुकीमध्ये बघितलं मित्रांनो, की असं वाटत होतं भाजपची आता सत्ता जाऊ शकत नाही किंवा त्यांना त्यांची संघटना, त्यांच्या गोष्टी, सगळ्या गोष्टी किती पॉवरफुल आहे, दहा वर्ष सत्तात पैसा अडका सगळे संसाधनं त्यांच्या बाजूने असून सुद्धा सामान्य जनता त्यांना जागेवर आणू शकते. हे सगळे एक विश्लेषण म्हणून भाऊंनी ते मांडलं आणि त्याच्यावर ह्या लोकांनी कायदेशीर नोटीस पाठवणं चुकीचं नाही. ठीक आहे, मागं घेतली, देर आहे दुरुस्त आहे, परंतु जे काही शुभचिंतकांच्या मनामध्ये विश्वासाला तडा गेला ना तो गेलाच मित्रांनो. त्याची भरपाई होईल का नाही मला नाही सांगता येणार, परंतु शुभचिंतकांना नाराज करून भाजपाला आत्ताच्या परिस्थितीत तरी परवडणार नाही. काय वाटतं मित्रांनो? भाऊंबद्दल आपल्याला प्रेम असेलच, पुष्कळ लोक भाऊंचे प्रेमी आहेत, अभ्यासक आहे, चिंतक आहे, दर्शक आहे, आवर्जून त्यांना ऐकतात, त्यामुळे त्यांच्या विश्वासाला तडा गेला तो गेलाच मित्रांनो. यावर भाजपाने किती सावरण्याचा प्रयत्न केला तर त्याचा परिणाम काय होईल या निवडणुकीत दिसेल आपल्याला. तर असं मित्रांनो, भाऊंना सदिच्छा आणि निवडणूक नोटीस मागं घेतल्यामुळं भाऊंना जो काय नोटीस येणं आणि जाणं, जो काय मनस्ताप झाला त्याचा विचार करा मित्रांनो. ह्या वयामध्ये त्यांना हा मनस्ताप देणं बरोबर नाही. त्यामुळे एक शुभचिंतक म्हणून भाऊंचा म्हणा किंवा भाजपाचा म्हणून याचा विचार व्हावा आणि सर्वसामान्य जनतेकडून सुद्धा याकडे लक्ष द्यावं, बरोबर आहे का नाही? म्हणजे आता दूर तुमचे गुण पण दोष पण दाखवायचे नाही का, अशी एक शंका येते मी मनामध्ये. तर असं मित्रांनो, भाऊंना या सगळ्यातून सावरण्यात शक्ती द्यावं हीच माझ्यासारखा सामान्य व्यक्ती प्रार्थना करू शकतो. असं मित्रांनो, धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.